शहरातील नमो युवक संस्थान व हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ यांच्या सहकार्याने पैलवान करण डेंडवाल यांच्या नेतृत्वात चोवीस फेब्रुवारीला सायंकाळी नेहरू मैदान येथे मोठ्या थाटात शिव_केसरी कुस्ती दंगल स्पर्धेला सुरुवात झाली आहे. या स्पर्धेत नामवंत पैलवानांनी सहभाग घेतला. नमो युवक संस्था व हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या सहयोगाने व पैलवान करण देंडवाल यांच्या आयोजनात नेहरू मैदान येथे चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारीला शिव_केसरी कुस्ती दंगल महिला व पुरुष कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये पाच लाखाहूनही आकर्षित बक्षीस ठेवण्यात आले आहे. यामध्ये संपूर्ण देशभरातून वेगवेगळ्या राज्यातून स्पर्धक दाखल झाले आहे. शनिवार चोवीस फेब्रुवारीला नेहरू मैदान येथे सायंकाळी कुस्तीला सुरुवात करण्यात आली, ज्यामध्ये अनेक अमरावतीसह संपूर्ण राज्यभरातून खेळाडूंनी सहभाग घेतला.
डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या कुस्त्या शिव_केसरी दोन हजार चोवीस. आयोजक पैलवान करण डेंडवाल आणि मित्र परिवार त्याचा. आलेल्या सर्व पैलवानांचं आणि कुस्ती शौकीनांचं खूप खूप स्वागत.
यानंतर मॅट रेफरीचं काम समीर देशमुख हे करतील.
चालू कुस्तीमध्ये पंच म्हणून नदीम खान काम पाहत आहे.
हेलो हेलो, अर्जुन यादव, प्रदीप यादव,
चालू कुस्तीनंतर
तीरथकर सर के पास में आना है.
जीत शिंदे अमरावती शहर रेड कास्टूम, स्वानंद व्यवहारे अमरावती शहर ब्लू कास्टूम.
सुंदर अशी कुस्ती सुरू आहे. झिरो चार रेड दोन ब्ल्यू चार असा गुणफलक. दोन्ही पैलवान लहान आहे आणि दोन्ही अनुभवी. दोघांना नियम माहिती आहे. जिंकण्याची धडपड. हो, ढाक लावण्याचा प्रयत्न.
समीर देशमुख मास्टर केसरीचे विजेते समीर देशमुख यानंतर पंच म्हणून काम पाहतील. विद्यापीठ चॅम्पियन समीर देशमुख आणि नुकत्याच झालेल्या खेलो मास्टर केसरीमध्ये सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला आणि आता ते रेफरी मॅटवर आहेत दोन वेळचे विदर्भ केसरीचे विजेते विद्यापीठ चॅम्पियन नदीम खान. आयोजक करण डेंडवाल, शिवकेसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजक दोन हजार नऊ साली चंद्रपूर महापौर केसरीत स्वर्ण पदक विजेते पैलवान करण डेंडवाल. सहा आठ रेड सहा ब्ल्यू आठ असा गुणफलक. आठ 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 स्कोर झालेला आहे.
चालू कुस्तीनंतर जीत शिंदे अमरावती शहर रेड कास्टूम.
यावेळी शेकडो नागरिक कुस्तीचा आनंद घेण्यासाठी दाखल झाले आहे. पंचवीस फेब्रुवारीला सुद्धा अनेक पैलवानमध्ये कुस्तीची दंगल होऊन सायंकाळी विजेत्यांना रोख पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.